Good morning. Duty चालू आहे बघा आज अजून. ते राहिलेला सगळा पट्टा पसरला बघा कसा दिसतोय. ह्याकडंच त्याकडंच त्या कणग्यापासून सगळं तुम्हाला सांगतो जोरात. आता ही शेड मध्ये तुम्हाला सांगतो हे टाकायचं राहिलं या ह्याच्यावर कोबा करून घ्यायचा हे शेड मध्ये पण आपलं खाली तात्पुरतं मिस्त्री काय येईन आता पावसाळ्यात, मग तात्पुरतं आपलं थोडं थोडं टाकून घेतो की थोडं थोडं केलं टाकलं म्हणजे चिखल होत नाही. मरून भरलेला जाय पहिले बसणं पण आपलं थोडं थोडं टाकलं का टेन्शन नाही. बसाय उठाय येतंय माणूस जरी आलं तरी काय टेन्शन नाही. लय जड लागतंय राव माझ्या ही जड लागतंय, हा फाट जड लागतंय. पण काय करायचं, आपला कार्यक्रम चांगला करायचा आहे.
वलाय म्हणून
वलगार झालंय बघा, काय करायचं.
आतनं वाळलाय.
पसारा नेऊन लावलाय तरी एवढा राहिलाय बघा लावायचा. काय करायचं, कामच सुचणार झाली. ते टाकलं असं तर चिखल माणूस बिनस आलं तरी बसतंय उठतंय, चिखल अजिबात होत नाही. सकाळच्या क्षेत्रात काम उरकतंय हो. पाऊस पाऊस म्हणून बसून नाही चालत, एकदा बसलं का बसतंय. मित्रांनो तुमच्या पण दारात नसलं टाकून घ्या, जाऊ द्या ते चाळीस हजार गेलं तर जाऊ द्या, पण परिसर एकदम स्वच्छ राहतोय आपला, टकाटक, कुठं चिखल होत नाही काय नाही. चिखल व्हायची भानगडच नाही. उलट जितकं पाऊस पडेल तितकं चकाकतंय नुसतं हे.
असं टाकलं म्हणजे पायाला माती सुद्धा लागत नाही. एकदा पावसानं धुवून गेलं का. काल डस्टची खेप आणून टाकली बघा इथं तिकडं. हे काय अंकिता मग
का नाही?
कसं झालं हात नुसतं काय घसरते पाठी चिखला तो.
बाबा काळी कशी नाही?
हं? काय नाही काय ह्यात जरा फपड असतो काय ही धुतल्यानंतर काय आता इथं खायचं ह्याच्यावर पाणी मारायचं धुवून जाते पाक.
काळी
काळे घर पडते. सुकाचं नाही ओल्या पाट्या उचलायचं, आथडी नाथडी भरून येते ती. व्यायाम करून सकाळचा व्यायाम करून पोरांबरोबर हे असं कष्ट आहे म्हणून आपलं शरीर मापात आहे. नाहीतर ह्या असं पुढे डेरक असतंय काय काय जाणार असं नाही दिसलं पाहिजे. माझं वय आता पस्तीसावं चालू आहे बघा, चौतीसावं. चौतीस वर्ष सुद्धा शरीर शेप आहे बघा. वयाच्या पन्नास साठ जरी झाली तरी शेप मध्ये राहायला पाहिजे
चोवीस असेल.
माणूस. हा कोणाचं?
चोवीस आलं तुमचं.
माझं चौतीसावं वय आहे.
हम्म.
कष्ट करावं लागते हो. सुख मिळलं का वाढतंय माणूस. मग शरीराला लय सुख लागू द्यायचं नाही, काम चालू ठेवायसारखं. लय अगोदर पण काम करायचं नाही. वाटी घरी वाकावं लागतंय ना. असं टाकलं म्हणजे टेन्शन नाही. कसा दिसतोय बघा मित्रांनो, आणि आपलं कष्ट कसं आहे ते पण सांगा. हा काय कसा परिसर दिसायला लागला, संपूर्ण परिसर आपला कसा दिसतोय. मी पाच ते सहा दिवस झालं आज हेच टाकतोय बघा. आज कंप्लीट सहा दिवस होत आलं बघा. हे टाकत आलं. इथं जरा चिखल झाला थोडा, इथं मुरुम टाकायचा आणि मुरुमावरनं ही डस्ट टाकायची.
बाबा बंगले पुढे बी आटपडेल जाताना असंच आहे ना.
हा हा बंगल्या फुटलं असंच टाकते की. अगं पत्रा म्हणजे आपल्या जीवाला बंगलाच म्हणायचं बाय.
जो
कशात तर राहायचं आहे, पर माणसाचं परिसर स्वच्छ पाहिजे. परिसर स्वच्छ तर माणूस स्वच्छ. बरोबर आहे का नाही अंकिता?
हम्म.
शाळेत शिकवते नाही मास्तर असे शिकवत नाही ती.
शिकवते ती की धडा शिकवताना सांगते ती.
होय, परिसर ज्याचा परिसर स्वच्छ त्याचं मन स्वच्छ,
पाऊस यायला लागला.
आणि स्वच्छता ठेवलीच पाहिजे. पाटी घडली त्यामुळे लय घसरती. अशी स्वच्छता ठेवा मित्रांनो. स्वच्छता प्रत्येक दारात हे असलीच पाहिजे. चला बाय बाय.